जय भीम, जय भारत, जय संविधान. आज महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक कराड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडली. ही बैठक राज्याचे कार्यकारिणी सदस्य युवराज मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. विविध या ठिकाणी निवडी करण्यात आल्या. त्याचबरोबर शासकीय कर्जासंदर्भात येणाऱ्या अडीअडचणी याबद्दल मंथन करण्यात आलं. काही कार्यकर्त्यांनी सूचना मांडल्या, काही निवेदनं या ठिकाणी समितीकडे आपण स्वीकारलेली आहेत. यापुढेही ज्या उद्देशानं ही समिती स्थापन करण्यात आली त्या सर्व संस्थापक सदस्य मंडळींना विश्वासात घेऊन आणि कार्यकर्त्यांना येणाऱ्या अडचणी त्याच्यावरती मंथन करून महामंडळ, राष्ट्रीयकृत बँका आणि त्या त्या विभागातले तालुका जिल्हास्तरीय प्रशासन यांच्याबरोबर बैठका घेऊन योग्य ते मार्ग काढण्यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटराव भिसे, कार्याध्यक्ष आमचे मोठे सर, त्याचबरोबर इतर सर्व सहकारी, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातले तिन्ही विभागातल्या तिन्ही जिल्ह्यातल्या पदाधिकारी मंडळी यांच्यासोबत आम्ही हा लढा उभा करू. आजपर्यंत जो लढा उभा केलेला आहे तो लढा यापुढे सातत्यानं चालवण्याचा आमचा मानस असून सर्वांनी आमच्यासोबत राहावं. सत्याला सत्य, न्यायाला न्याय आणि अन्यायाविरुद्ध आवाज ही समिती सदैव काम करत राहील.
आज कराड येथील शासकीय विश्रामगृहात मागासवर्गीय महामंडळाची कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी आपण केलेल्या आहेत. अधिकराव चव्हाण हे कराड तालुका उपाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. सनविनय सोरटे
सविनय सोरटे
कराड तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. अशोक देवकाते सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. हेमलता कारंडे सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नेमणूक आहे. अशोक देवकाते सातारा जिल्हा कार्याध्यक्ष, प्रशांत चव्हाण कराड उत्तर अध्यक्ष, सतीश मोटे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, राजू मुजावर कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आणि जयवंत इंगळे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अशा ह्या पदाधिकाऱ्यांच्या आज आपण या ठिकाणी निवड केलेल्या आहेत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी कमिटीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी सतीश मोटे, राहणार जयसिंगपूर. गेली 8 वर्ष माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सचिव, मुख्य सचिव म्हणून काम करतो आहे. माझ्या कामाची दखल घेऊन मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती तिचे अध्यक्ष मोहिते साहेब व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भिसे साहेब यांनी माझी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून निवड केली. त्यांनी जी निवड केली त्या निवडीबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये या समितीच्या माध्यमातून ज्या काही अडचणी येतील त्यांच्यासोबत राहून त्या प्रत्येक अडचणीवर त्यांच्यासोबत राहीन आणि त्यांनी सांगतील त्या पद्धतीने काम करून समिती जेवढे चांगलं काम करून समिती वाढवता येईल तेवढं वाढवण्याचा प्रयत्न करेन.